जळगाव शहर मतदारसंघातील मतदार बंधू भगिनींनो, मी shivram patil विधानसभा उमेदवारी केलेली आहे. या पंधरा दिवसात मी प्रत्येक घरी, प्रत्येक माणसापर्यंत जरी पोचू शकणार नाही तरी पण प्रयत्न करीत आहे. मी प्रत्येक चौकामध्ये सभा घेऊ शकत नाही तरी प्रयत्न करीत आहे. तरी पण माझा मेसेज तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही विचार कराल, तुम्ही चर्चा कराल, तुम्ही मत बनवाल आणि बहुमोल मत माझ्या फलंदाज या चिन्हापुढे बटन दाबाल आणि मला प्रचंड मताने निवडून द्याल असं मला वाटतं. तर जळगाव शहरामध्ये आत्तापर्यंत सुरेश जैन आणि सुरेश भोळे नावाचे आमदार झालेत. सुरेश जैनविषयी सांगणं तर आता ठीक नाही, त्यांनी त्यांच्या चुकांचे परिणाम भोगलेले आहेत. त्याचप्रमाणे सुरेश दामू भोळे हे भाजपचे उमेदवार, दारूचा व्यवसाय करणारे उमेदवार, खूप मोठा पैसा खर्च करणारे उमेदवार दिले आणि भाजप, कमळ, मोदी, मोहन भागवत यांच्या शब्दावर विश्वास ठेवून लोकांनी निवडून दिलं. रामाचा वास्ता देऊन लोकांनी मतदान केलं. पण या सुरेश दामू भोळे यांच्या काळात जळगावचा खूप सत्यानाश झाला. त्यांनी अड्डे चालवले आणि खड्डे वाढवले. प्रत्येक रस्त्यावर खड्डे. जळगाव शहरातील रस्ते इतके खड्डेमय झाले की मागील पाच वर्षामध्ये तीनशे अपघात झाले. त्या अपघातामध्ये किमान शंभर लोक मेले आणि बाकी दोनशे लोक अपंग झाले. ही जबाबदारी सुरेश भोळेंची आहे. तरी पण ते म्हणतात मी तीनशे कोटी आणले. आम्ही त्यांना हिशोब विचारतो, तीनशे कोटी कुठे कुठे खर्च केले, कोणता रस्ता बनवला, कोणती गटार बनवली, कोणतं काही इन्फ्रास्ट्रक्चर तयार केलं, कोणता दवाखाना, कोणता शाळा, काय केलं असं? मग हे तीनशे कोटी रुपये तुम्ही काय दहा रुपये आले का? तुम्ही मटण खाल्लं का? तुम्ही कुठे हॉटेलमध्ये मजामारी केली का? पण ते उत्तर देत नाहीत.
त्याचप्रमाणे गावात अनेक खड्डे पडलेले होते. लोक आम्हाला बोलत होते, आम्ही जात होतो. सुरेश भोळेंना आम्ही बोलत होतो, पण आमदार साहेब आले नाहीत. त्यांना लाज वाटली, आपण जर गेलो तर लोक आपल्याला बोलतील. त्याचप्रमाणे मी महापौर जयश्रीताई महाजन यांना पण बोलत होतो, ते पण येत नव्हते. ते कोणत्या व्यवसायात होते कळले नाही. कमिशन घेणे की टक्केवारी घेणे की नेमकं काय करत होते हेच कळले नाही. त्यांचा महापौर पदाचा काळ जो आहे संपूर्णपणे निष्क्रिय ठरला. ते म्हणतात आम्ही गरिबांना वह्या पुस्तक वाटत होतो, ते म्हणतात आम्ही महिलांचे कार्यक्रम करत होतो. पण खरी गरज तर या शहराच्या विकासाची होती. वह्या पुस्तके वाटणे, महिलांचे कार्यक्रम करणे हे सांस्कृतिक कार्यक्रम आहे, तुमचे उदार कार्यक्रम आहेत, हे राजकीय काम नाही. तसेच सुरेश भोळेंनी सुद्धा त्यांचं पाहून तोच धमाका लावला. जळगाव शहरातील महिलांना गरज नसताना साड्या वाटप केल्या, गरज नसताना भांडी वाटप केले, तरुणांना गरज नसताना देणगी दिली, पोरं दारू पिऊन जळगावच्या रस्त्यावर थैमान घालू लागले. आता जळगाव शहर हे असं बकाल होत आहे. या चारशे पोरांनी दारू पिऊन शिवजयंती, गणेश उत्सव, नवरात्री जर मनवली तर दुकानदारांचं काय, या कुटुंबातील बायका पोरांचं काय, ते सगळे असुरक्षित झालेले आहेत. आणि म्हणून जळगाव शहरामध्ये उमेदवारी मी केलेली आहे. लोक म्हणतात पर्याय पाहिजे, प्रामाणिक माणूस पाहिजे, बुद्धिमान माणूस पाहिजे, अभ्यासू माणूस पाहिजे, वेळ देणारा माणूस पाहिजे. मग आता मी रेल्वेतून रिटायर्ड झालेला माणूस तेरा वर्षापासून जळगाव शहरात काम करतो आहे आणि माझ्या कामाची चमक आणि धमक मी दाखवून दिलेली आहे. मी जिथे गेलो तिथं अधिकाऱ्यांना बोलवलं आणि त्यांच्याकडनं काम करून घेतलं. लक्ष्मीनगरमधील अमृतचं पाणी योजना असेल, रायसुरीनगरमधील दोन कोटीचे रस्ते असतील, मोतीमहल चौकातून सिमेंटचा रस्ता असेल, जुना खेडीमधून रस्ता असेल, गांधी मार्केटमधील रस्ता साठ फूट होता, फक्त वीस फूट बनवला, चाळीस फुटाची चोरी केली, ती पकडली, पुन्हा रस्ता बनवून घेतला. अशी अनेक कामे आम्ही जळगाव शहरामध्ये केलेली आहेत. त्यामुळे आमदार सुरेश भोळेपेक्षा, महापौर जयश्री महाजन यांच्यापेक्षा आमचं काम जास्त आहे. आता नागरिक बांधवांनो, तुम्हाला पर्याय पाहिजे म्हणजे कसा पर्याय पाहिजे? मामा हजार देतील, महाजनताई हजार देतील, मग काय दोन हजार देणारा माणूस पाहिजे का? नाही. मी कोणालाही चहा पाजणार नाही, कोणालाही पैसा देणार नाही, कोणत्याही बाईला साडी देणार नाही, कोणत्याही बाईला भांडी देणार नाही, प्रलोभन तर मुळीच देणार नाही.
तरी मी निवडणूक लढतोय, फक्त सज्जन लोकांच्या मतांनी मी जिंकून येणार असा मला विश्वास वाटतोय. आजच मला एक बी एम एस महिला डॉक्टरने फोन केला, काका आम्ही तुमचे मतदार आहोत, तुम्ही आम्हाला मदत करा आर्थिक. मी चक्क म्हटलं, ताई तुम्ही मत नाही दिली तरी चालेल, पण मी मताच्या बदल्यात पैसे देणार नाही. म्हणून नागरिक बांधवांनो, तुम्हाला राजकारणात प्रामाणिक माणसं हवा आहेत ना, मग आली आहेत, दरवेळेला असतात, पण तुम्ही दुर्लक्ष करतात. तुम्हाला काय हवं असतं? पैसा, साडी, भांडी, दारू, मटण, ते आम्ही देणार नाही. तो माझा स्वभाव नाही. कारण मी जर तुम्हाला अशा वस्तू द्यायला लागलो तर माझा दोन चार कोटी खर्च होईल आणि इतके पैसे मला चोऱ्या कराव्या लागतील. मग मी पण सुरेश बोर्डेंसारखा, जयश्रीताईंसारखा या पदाचा गैरवापर करून पैसे कमवू शकतो. मी पण दाऊद इब्राहिम, अरुण गवळी असं होण्याची शक्यता राहील. म्हणून कृपा करून माझ्याकडनं मागू नका, मला बिघडवू नका. तुम्ही आजपासून मत विकत आहात, मला माझं जमीर विकू देऊ नका. मी तुमच्या या लालचेला, मताच्या लालचेला बोलणार नाही. तुम्ही कोणाच्याही पैशाला बोलू नये अशी माझी इच्छा आहे.